सणसवाडी, तालुका शिरूर येथील भैरवनाथ प्रासादिक दिंडीचं हे देवघर, विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर तुकाराम महाराज आणि ही वारकऱ्यांच्या दिंडीतील वारकऱ्यांची भोजन व्यवस्था. 500 ते 600 वारकऱ्यांचं भोजन या ठिकाणी बनवलं जात आहे. आणि ही मोठी शेगडी, त्या शेगडीवर आत्ता 5 वाजलेले आहेत. 8 वाजता जे भोजन आहे त्या भोजनाची व्यवस्था. आणि ही भव्य दिव्य अशी सणसवाडीची धर्मशाळा, इथे दुपारी विश्रांतीसाठी वारकरी. आणि हे दिंडीचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण सोनबा संताजी हरगुडे.
चला, सर्व लोक उठा.
चार भाकऱ्या एकाच वेळी भाजल्या जातात.
समोर काय 10 रुपये काढा, खाली.
2017 रोजी या दिंडीच्या धर्मशाळेचं उद्घाटन माननीय पंढरीनाथ तथा अण्णासाहेब तुकाराम हरगुडे यांनी जागा देऊन दिली, त्यांच्या हस्ते झालं. हे व्यवस्थापकीय मंडळ. 18 दिवस चाललेले वारकरी पंढरपूर हात विसावा म्हणून दुपारच्या वेळी विश्रांती घेत आहेत. हे आमच्या दिंडीतील हार्मोनियम वादक व हरिपाठ मंडळाचे प्रमुख. 18 दिवस दिंडीमध्ये चालून थोडंसं थकल्यासारखं झालेलं आहे. आणि ही ती भव्यदिव्य अशी धर्मशाळा, भैरवनाथ प्रासादिक दिंडी, सणसवाडी, तालुका शिरूर येथील धर्मशाळा. 6 गुंठे जागेमध्ये सन्माननीय पंढरीनाथांना पठारे यांच्या सौजन्याने ही जागा या ठिकाणी मिळालेली आहे आणि 1000 वारकरी या ठिकाणी बसू शकतील एवढा विसावा, एवढी मोठी धर्मशाळा या ठिकाणी पंढरपूरच्या वाखरी या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. त्यासमोर दिंडीच्या गाड्या लागल्या आहेत आणि आतमध्ये वारकरी. श्रीमंत संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या 339वा पालखी सोहळा आणि ही 125 नंबरची श्री भैरवनाथ प्रासादिक दिंडी सणसवाडी आणि ही सणसवाडीची पाठीमागे धर्मशाळा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News.